इकडे बघा, मूर्ती काढून पलीकडे ठेवा दोन्ही मूर्त्या. चला महाराज, पांडुरंग माने महाराज, चला लवकर.
विष्णु विष्णु महाविष्णु प्रभु विष्णु महेश्वर अनेक रूपदैत्यांत नमामि पुरुषोत्तम विष्णवे नमः स्वाहा.
पुरुषोत्तम विष्णवे
विष्णु विष्णु महाविष्णु प्रभु विष्णु महेश्वर अनेक रूपदैत्यांत नमामि पुरुषोत्तम विष्णु.
ठिकाणी या कुमठे गावामध्ये या पांडुरंगाच्या मंदिरामध्ये जगद्गुरू संत श्री तुकाराम महाराज आणि श्री संत ज्ञानेश्वर महाराज या दोन्ही संतांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होते. म्हणजे गावाच्या दृष्टीने एकदम एक आजचा हा चांगला दिवस आहे, सुवर्ण अक्षराने लिहिण्यासारखा.
ज्ञानोबा महाराज व तुकाराम महाराजांच्या मूर्ती प्राण प्रतिष्ठापनेचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. सदर कार्यक्रमास मान्यवरांची उपस्थिती लाभलेली आहे. थोड्याच वेळात आपले आदरणीय दिलीपदादा गोळे महाराज यांचे आगमन होणार आहे.
थोडं सरका समोरून.
सध्या उपस्थित असलेले हरिभक्त परायण श्री गुरु बापू महाराज देऊरकर देऊकर यांचं आम्ही ग्रामस्थांच्या वस्तू ठिकाणी मंदिरात प्रतिष्ठापना सोहळा पार पडत आहे.
थोडंसं सर महाराज.
ओम प्रदिष्ट ओम प्रदिष्ट ओम प्रदिष्ट बृहस्पति अत्यदर्शकाधिमति जब्धि दय छवसवृत प्रजा ततदस्मा सुद्रविडं देहि चित्रं.
बापू मला घे.
पुंडलिका
पुंडलिक
पुंडलिका
श्री ज्ञानदेव
हरिभक्त पारायण बापू महाराज देऊळकर, तसेच हरिभक्त पारायण सुधाकर महाराज इंगळे, तसेच काका महाराज.
ते दान उभे विटेवरी,
सुंदर ते दान उभे विटेवरी,
करकटी.
जगी धावियेली आता.
माझ देव
दास तुका. ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लादलो पावन झालो चराचरी.